भाजपच्या वतीने मंडळ अध्यक्षांची निवड करण्यात आली आहे. ती निवड लोकशाही पद्धतीने केली नसल्याचा आरोप पदाधिकाऱ्यांनी लगावला आहे. भाजपाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर महानगर अध्यक्षांच्या विरोधातच खडे बोल सुनावले आहे. नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मंडळ अध्यक्षाची निवड ही बेकायदेशीर झाली असून लोकशाही मार्गाने झाली नसल्याचा आरोप भाजपा पदाधिकारी सुयोग कवडगे यांनी केला आहे. या निवडीचा निषेध देखील व्यक्त करण्यात आला आहे.
भाजप हा लोकशाहीला मानणारा पक्ष असून नांदेड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजीनगर मंडळ येथे कोणत्याही बूथ प्रमुखाची मीटिंग न घेता आणि प्रभारी नांदेडमध्ये नसताना मंडळ अध्यक्षाची निवड केलेली आहे, याबद्दल मी जाहीर निषेध करत आहे. तरीही पक्षाने या मंडळासाठी फेरविचार करण्यात यावा. या मंडळामध्ये सक्रिय कार्यकर्त्याला सोडून बाहेरून आलेल्या पक्षातील कार्यकर्त्यांना मंडळ अध्यक्षाची निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये आमच्या मंडळातील माननीय श्री गणेश स्वामी यांचाही मंडळ अध्यक्षासाठी फॉर्म भरण्यात आलेला आहे. त्यांचा विचार न करता इतर पक्षातील कार्यकर्त्याचा विचार करून त्यांना निवड करण्यात आलेली आहे. अन्याय पक्षाने केलेला आहे, कार्यकर्त्यावर पक्षाने अन्याय केलेला आहे.